नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हे पण नाशिकमधील ना सगळ्यात सुंदर, छान छान, चांगल्या क्वालिटीच्या वस्तू मिळण्याचं असं ठिकाण आहे. या दुकानाचं नाव आहे दीप अप्लायन्सेस. माझ्याकडचे ना जवळपास 65 ते 70% भांडे ना याच दुकानातले आहेत. कढया, कुकर, ताटं, ताटल्या, वाट्या, ग्लास, म्हणजे जवळपास काचेच्या वस्तू, सिरॅमिकच्या वस्तू ज्याही युनिक आहेत ते या दुकानातले आहेत. आणि हे सगळे कास्याचे भांडे ना इतकी छान छान ताटं होते, काही पितळी होते. हे सगळं बघून ना फारच छान वाटलं. मला जायचं होतं कुकर दुरुस्त करायला आणि कुकर दुरुस्त करायला गेली तर तिथे ना खूप अशी छान छान म्हणजे मस्तच अशी ऑफर सुरू आहे. 25%, 30% प्लास्टिकच्या वस्तूंवरती 50% अशा ना 31 तारखेपर्यंत ऑफर आहेत. पितळी वस्तू बघून तर मन विचारायलाच नको असं वाटत होतं, सगळी पितळी भांडी आपल्या घरी घेऊन जावीत. माझ्याकडची एक पितळी कढई, नंतर या प्रकारचे भांडे, नंतर ना लंगडी टाईप जे पातेलं आहे सपाट पितळी, ते या दुकानातलं आहे. चमचे तर सगळेच या दुकानातले आहेत. आणि कुकर दुरुस्तीसाठी एका कुकरचा वॉल गेलेला होता, एकाची रिंग गेलेली होती आणि मग त्यामध्ये ना कधीचंच यायचं होतं, पण कोइन्सिडेंटली इथे ऑफर सुरू होती. छान वाटलेलं मला आणि ते तुमच्यापर्यंत पोचवावं तेही मस्तच वाटलं. मला ना मिक्सरबद्दल बरंच विचारलं जातं ना, तर मिक्सर इथे अनेक प्रकारचे आहेत. बजाजचा आहे, महाराजाचा आहे. नंतर ना सध्या लेटेस्ट मी अनेक दुकानांमध्ये हे मिक्सर बघितलेलं. सध्या वाटतं हे जास्त चालतं आहे आणि वेडियम कंपनीचं पण चालतं आहे. याची पण मी मध्येच ना जूनमध्ये वाटतं त्यावेळेस दाखवलेलं होतं एका व्हिडिओमध्ये. या दुकानाचं नाव आहे दीप अप्लायन्सेस, कॉलेज रोडला श्रद्धा मॉलच्या एक्झॅक्ट समोर बर्गर किंगच्या खाली आहे. नाशिककरांनी तर लगेच ओळखलंच असेल, या रोडावरती सिग्नललाच हे दुकान आहे. आणि वेडियमच्या अत्यंत सुंदर अशा गॅस शेगडी इथे तर इतक्या सुंदर आणि युनिक आहेत ना, हॉब आहेत आणि ना हे जे वरचे बर्नर आहेत ते पण निघून जातात आणि आपल्याला प्लेन गॅस म्हणजे काच म्हणजे स्वच्छ करता येतो. सूर्या कंपनीच्या पण आहेत, पण वेडियमच्या तर मला फार आवडल्या. माझ्याकडे पण वेडियमचीच आहे.
रेडियमचं मिक्सरमध्ये पण फार छान छान डिझाईन होत्या. मी फक्त ना तुम्हाला बाहेरून दाखवते. या बॉसचं पण चांगलं आहे. अगदी वेगवेगळे इथे भरपूर असे अवेलेबल आहेत. म्हणजे जनरली बऱ्याच दुकानांमध्ये आता अशा पद्धतीचे मिक्सर वगैरे, गॅस शेगडी अवेलेबल आहेत. ही गॅस शेगडी बघू शकता, तिचे पाय पण किती सुंदर आहेत, मस्तच. आणि हा हॉब होता, याच्या सगळ्या ना सगळे बर्नर निघून जातात बाजूला आणि आपल्याला क्लिनिंग
असं आहे का?
हे तुम्ही डिशवॉशरला पण यूज करू शकता.
करायला पण खूप स्वच्छ जातो.
प्लेन ग्लास आहे ते, म्हणजे वॉश करायला वगैरे इझी आहे.
इझी.
आपण मिक्सर नवीन आहे आता ॲटम.
हो हो.
BLDC.
सिरॅमिकची भांडी पण मस्तच होती, युनिक होती. सर्विंग बाऊल होते ते. आणि ना जेव्हा ऑफर असते ना नेमकं तेव्हा मला ना घ्यायचं नसतं, हे माझं दरवेळेस आहे. यापूर्वी ना म्हणजे इथे ना मे महिन्यात पण ऑफर असते, नंतर ना मार्च महिन्यात वुमन्स डेलाही 8 6 5-6 दिवस ऑफर असते. तर त्यावेळेस ना आपल्याला भरपूर असं म्हणजे घेण्यासाठी ना परवडतं. मे महिन्यात ना जवळपास 15-20 दिवस ऑफर असते. माझ्याकडे असलेले आहेत जे खलबत्ते ते याच दुकानातले आहेत, मस्तच आहेत, अजूनही छान टिकलेले आहेत. नंतर कढई पण मी इथूनच घेतलेल्या आहेत, ज्या माझ्या बहिणीने, आईने, सगळ्यांनी इथूनच घेतलेल्या आहेत. माझ्या सासूबाईंनाही हे दुकान खूप आवडायचं. त्या आल्या की आम्ही यायचो, त्यांनाही मी इथून कढई, नंतर रवी वगैरे असं बऱ्याच वस्तू घेतल्या होत्या त्यांच्यासाठीही. आणि ना हे तेलाचे भांडे पितळी, कास्याचे इतके छान छान आहेत ना इथं आणि युनिक डिझाईन ॲव्हेलेबल आहेत. किंमत असते इथली म्हणजे बऱ्यापैकी असते भांड्यांची, पण हे सगळं सेलम स्टील असतं. त्यामुळे तुम्ही मला नेहमी विचारतात ना की शायनिंग कशी एवढ्या भांड्यांना, इथले जेही भांडे आहेत ना त्यांची शायनिंग जातच नाही. मला हे पहिल्या नंबरचं भांडंही खूप आवडलं होतं, मस्तच होतं तेलासाठी. भाज्या बनवल्यानंतर मी ज्याही भांड्यांमध्ये भाज्या काढते ना तेही याच दुकानातले आहेत. म्हणजे वरून झाकण पण आणि सर्विंग बाउल, म्हणजे सिरॅमिकचं नाही घेता स्टीलचे छान असतात, टिकाऊ असतात. आणि ना हे जे ठोक्याचे भांडे आहेत ना ते अजूनही छान आहेत माझे. नाशिककर तुम्ही नक्कीच 31 तारखेपर्यंत येऊ शकतात. पोळी पाट लाटणं पण मी इथूनच घेतलेलं आहे. रवी पण छान. नंतर वरण किंवा दही मिक्स करण्याचं जेही आहे ना तेही इथून घेतलं आहे. फोडणीचं भांडं, फोडणीचे भांडेही तुम्हाला पुढे दिसतील छान असे. आता तर नवीन पद्धतीचं होतं, ते बघून मला वाटत होतं की अरे बापरे, काय छान छान निघालेले आहेत. आणि चहा साखरेचे जे मुक्ती कंपनीचे डबे आहेत ना, ते पण इथूनच घेतलेले आहेत. कास्याचे जे ग्लास आहेत ना, तर ते मी ज्यावेळेस सुरुवातीला घेतले होते ते 400 रुपयाचा एक ग्लास होता बरं, 400-500ला होतं त्यावेळेस. आणि आता याच ग्लासची किंमत 1200 रुपये झालेली आहे ऑफरमध्ये आणि असं घेणार तर 1600 रुपयाला आहे. म्हणजे विचार करू शकतात 8 वर्षामध्ये किती चेंज झालेला आहे. म्हणजे पितळी, नंतर कासं, नंतर तांबे या म्हणजे भांड्यांचीही किंमत तितकीच सोन्यासारखीच म्हणजे तिप्पट झालेली आहे. ज्यावेळेस ना मी अशा वस्तू बघते ना, तर मला त्यावेळेस ना प्रत्येक स्त्रीच्या मनात येणारा प्रश्न म्हणजे उद्भवतो. जी स्त्री वर्किंग वुमन असते, जिला मंथली पगार असतो ना, तर तिचं एक असतं की ती जाऊन अगदी म्हणजे कितीही रुपयांचं घेऊ शकते. पण जी होममेकर असते ना, तिचा एक बजेट असतो आणि त्याच्या पलीकडे तिला जाता येत नसतं. मग मला वाटतं अरे मला तरी पगार राहिला असता, मग मी काय काय घेतलं असतं, असे विचार मी करते. ही भांडी पण खूप छान होती, कडीवाले असं वाटत होतं ते म्हणजे हंडी जुन्या काळात ना वरण वगैरे शिजवायचे जे असायचे ना पंक्तीमध्ये, ते होते. यांचं ना खूप मोठं गोडाऊन आहे याच रस्त्याला. म्हणजे ते दुकान जरी छोटं दिसत असलं तसं छोटं दुकान नाही आहे, पण खूप मोठं यांचं गोडाऊन पण आहे. मी तिथे पण एकदा म्हणजे काहीतरी वस्तू बघण्यासाठी त्यांनी नेलं होतं आम्हाला. तुम्हीही होममेकर असाल ना तर नक्कीच माझ्या भावना समजू शकतात, कारण की म्हणजे आणि विशेष म्हणजे जे पगार कमवतात ना ते लोकं इतकं पटकन खर्च करत नाही, पण जी गृहिणी असते तिला असं वाटतं, जे पगार कमवतात ती पण गृहिणीच असते, पण जे होम मेकर फक्त घरी असतात ना त्यांना तर असं वाटतं सगळ्या ह्या छान छान वस्तू आपल्याकडे असायला हव्यात, आपलं घर छान अजून छान दिसेल, अजून छान डेकोरेट करू. हे सगळ्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे स्वप्न असतात. तुम्हालाही असा प्रश्न पडतो का मनामध्ये? मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. मला तर बरेच प्रश्न पडत असतात मनामध्ये आणि ते मी तुमच्यासोबत ना शेअर पण करत असते. जे मनात आलं ना ते म्हणजे शेअर करते मी अगदी मनमोकळेपणाने. चहाचे जे माझ्याकडे हँडलवाले भांडे आहेत ना ते पण इथूनच घेतलेले आहेत. मी परत भांडं बघत होती, पण म्हणजे मी ना मला कितीतरी भांडी आवडत होती, पण मी स्वतःवरती खूप कंट्रोल केला की नाही नाही काही हे काही घ्यायचे नाहीत, कारण की याच्यापैकी बऱ्यापैकी भांडी माझ्याकडे आहेत.
आणि जी नाही येत तरी पण मोह आवरला मी. पूर्वी ना सगळ्यांच्या घरी पितळी, तांब्याचे आणि कास्याचे ताटं, ताटली, नंतर वाटी, तांब्या असायचे. आणि त्यावेळेस ना मग स्टील निघालं तर लोकांनी पितळी आणि कास्याचे भांडे विकून टाकले आणि त्या बदल्यात स्टीलची भांडी घेतली. हा प्रत्येक म्हणजे जगाचा म्हणजे प्रत्येक पिढीचा एक ट्रेंड असतो. माझ्या आजींच्या काळात पितळी वस्तू म्हणजे त्यावेळेस आजींच्या सासूबाईंच्या काळात पितळी, तांबे, कासे हे वापरलं जायचं. आजींच्या काळात पण वापरलं जायचं. पण आजींच्या काळात परत मध्ये स्टीलचा ट्रेंड आला, आईच्या काळात स्टीलचा आला आणि त्यांना स्टीलच्या वस्तू खूप आवडू लागल्या. आता परत आपल्या पिढीला ना परत तांबे, पितळ आणि कासं यांचं वेड लागलेलं आहे आणि ते चांगलंही मला वाटतं, कारण की भाव बघा ना तुम्ही किती, म्हणजे 400चा ग्लास आज 1200ला मिळतोय. म्हणजे आपले पैसे कुठेच वाया गेलेले नाही आहेत. हे मुक्ती कंपनीचे पण डबे मला फार आवडत होते, यांच्या डिझाईन्स घ्याव्याशा वाटत होत्या, पण परत मी मनावरती कंट्रोल ठेवला. माझ्या आजी होत्या ना, त्यांच्याकडे ना लोखंडी असा रॅक होता आणि ना म्हणजे भिंतींना ना त्या लाकडी फळीनं ठोकलेल्या असायच्या. तुम्हाला नक्कीच आठवत असेल, कारण की खेडेगावामध्ये असंच असायचं प्रत्येकाकडे. असं त्याला छान कलरने गेरूने रंगवलेलं असायचं लाकडी फळींना आणि त्यावरती ना ते पितळी छान चमकणारे भांडे घासून ठेवलेले असायचे. मला अजूनही त्यावेळेपासून म्हणजे लहानपणाचं आठवतं, मला फार आवडायचं ते बघायला. तेव्हापासूनच मला कदाचित ती आवड लागलेली असेल. माझ्या आजींना पण खूप म्हणजे पप्पांच्या आईंना पण खूप भांड्यांचा शौक होता आणि त्या ना अगदी मस्तच अशा मांडणी, लाकडी मांडणींवरती म्हणजे छान रचलेले असायचे त्यांचे भांडे. चमच्याच्या डिझाईन तुम्ही बघू शकतात, खूप युनिक आहेत आणि सुंदर आहेत. या दुकानात पण ना अगदी म्हणजे मदत केली जाते. छान असं आपण म्हणजे वस्तू घेतो ना तर त्यावेळेस अनेक दुकानांचा अनुभव खूप वेगवेगळा असतो. तर इथे ना छान असं किराणा सुपर मार्केटमध्ये जसं आपण बास्केट्समध्ये वस्तू घेतो ना तसंच सिलेक्ट करायच्या असतात. त्यांचे लोक काउंटरमध्ये घेऊन जातात त्या वस्तू आणि सर्व्हिस एकदम छान आहे. म्हणजे मला आवडणारं हे नाशिकमधलं ना सगळ्यात पहिलं प्रथम क्रमांकाचं दुकान आहे, जिथे मला त्यांची सर्व्हिस खूप आवडते आणि तिथली भांडी खूप आवडतात. हे सर्विंग बघू शकता तुम्ही, हे पण किती सुंदर असं फोडणीचं भांडं आहे, तडका पॅन. तर मला पण खूप आवडलं होतं आणि चांगल्या कंपनीचं आहे, ब्रँडचं. आणि हे पण दुसरं छान आहे, पण आधी जे दाखवलं ना ते जरा मला स्टँडर्ड वाटलेलं. कास्ट आयरनची भांडी छान होती आणि हे तडका पॅन पण कास्ट आयरनचं होतं. इकडे आहे प्लास्टिकचा सेक्शन. प्लास्टिकच्या फ्रीजच्या डब्यांवरती तर 50% ऑफर आहे सध्या. बाकीच्या वस्तू मी एवढ्या नाही बघितल्या. मी अगदी ज्या युनिक थोडक्यात छान छान ज्या वाटलेल्या ना त्यांची शूटिंग मी केलेली, कारण की वस्तू तर भरपूर आहेत. मिल्टॉनचे पण भरपूर डबे आहेत तिथे. माझ्याकडे ना फ्रीजचे डबे याच दुकानातले आहेत. मी सोनी गिफ्टमधून पण काही घेतले होते, पण ते खराब झाले. पण इथले जे आहेत ना ते अजूनही माझ्याकडे आहेत. जो फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ दाखवते मी, तर ते डबे सगळे या दुकानातले आहेत. आणि बाकीचे जे आहेत ते 3 ते 4 निलेश सुपर मार्केटमधले आहेत. इथे शो पीस पण खूप अवेलेबल आहेत. चॉपिंग बोर्ड पण मी इथूनच घेतलेले आहेत. लाकडी वस्तू पण खूप साऱ्या इथे अवेलेबल आहेत. मग कधी येताय खरेदीला नाशिकला? लांबच्या शहरातून बघत असाल तर नक्कीच ना असं वाटतं आपल्याला की कुणाचे व्हिडिओ बघून आपण या दुकानात कधी जाऊ, नंतर आपल्याला पण कधी जायला मिळेल का, अशा वस्तू आपल्या गावात मिळतील का, असं मी पण अनेक जणांचे व्हिडिओ बघते ना तेव्हा मला नक्कीच वाटत असतं. फक्त माझा तुम्हाला काहीतरी नवनवीन वस्तू दाखवण्याचा एक प्रयत्न असतो छोटासा. व्हिडिओमध्ये सारखं तेच तेच घरातलं म्हणजे कंटेंट नसावं, काहीतरी वेगळं असावं. या फ्रूट बास्केट पण अतिशय सुंदर होत्या आणि ह्या ना बांबूच्या नव्हत्या, प्लास्टिकमधलं जे मटेरियल सारखंच होतं पण छान होतं. चिलटे, माशा म्हणजे झुरळ किंवा इतर आपल्या फ्रूट्स बास्केटमध्ये आत जाऊ नये म्हणून छान वरून कवर पण होतं. मस्तच होत्या, याही मला आवडल्या होत्या. कधीतरी घ्याव्याशा वाटल्या तर नक्कीच एखादी यातली घेईल मी. आपल्याकडे ना प्रथा आहे की स्त्री घरी आल्यावरती तिला काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं. अशा प्रथा नको म्हणजे खरं तर, पण आता त्या पूर्वापार लावलेल्या आहेत. पण ना मग अशा उपयोगी वस्तू दिल्या तर फारच छान होईल ना. पण नेमकं ना त्यावेळेस आपल्याकडे अवेलेबल नसतात. मला पण नेहमी असा विचार येतो की पैसे देण्यापेक्षा किंवा म्हणजे साडी देण्यापेक्षा ना या वस्तू दिलेल्या फारच छान. हे दह्याचं भांडंही मला फार आवडलेलं होतं. हे सिरॅमिकचं आहे, मातीचं नाही आहे. एखादा ब्लाऊज पीस देण्यापेक्षा एक हे भांडं पण दिलं, एक बरणी पण दिली तरीही किती मस्तच ना. यापूर्वी म्हणजे मी असा विचार नेहमी करायची, पण आता तो मी अवलंबवणार आहे.
काहीतरी म्हणजे अशी छानशी वस्तू गिफ्ट द्यायची. माझ्याकडच्या ना सगळ्या जवळपास काचेच्या बरण्या यांच्याकडच्याच आहेत. मे महिन्यात जेव्हा ऑफर लागते ना तेव्हा मी त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. आणि हे काचेचे टिफिन पण, बाऊल, नंतर स्क्वेअर शेपमध्ये हे पण सगळे छान होते आणि मस्तच. मला ते छोटे छोटे पण खूप आवडले होते लेफ्ट साईडचे, पण विचार केला जाऊ द्या नंतर घेऊ, काचेचे घेण्यापेक्षा काहीतरी पितळी वस्तू घेतलेली ती चांगली. आता मला असा विचार येतो. हे छोटे पण खूप गोड होते काचेचे टिफिन. याच्यातले बऱ्यापैकी दिवे ना सगळे बोरोसिलचे होते, छोटे अगदी मोठा मस्त धूपदाणी सगळे छान होते. तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे गाऊन नाईटी कुठून घेते ना त्यावरती बनवलेला आहे, तोही अगदी छान व्हिडिओ आहे. हे काचेचे सगळे ग्लास आहेत इथे, वाईन ग्लास अगदी वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि छान आहेत. काचेच्या ग्लासवरती पण भरपूर ऑफर होती, 15%, काही 20%, काही 30% आणि काचेच्या जगवरतीही ऑफर होती. पण मी माझा अनुभव सांगेल की काचेचा जग घेणं, सिरॅमिकचा जग घेणं दिसायला फार सुंदर दिसतात, पण ते फुटल्यानंतर ना त्याची किंमत शून्य होते. मी हे स्वतःच्या अनुभवानुसार सांगू शकते. हाऊस म्हणून एखादा पण स्टीलचेही अनेक डिझायनर असे जग ॲव्हेलेबल आहेत आता सध्या. पूर्वी जरा एक दोनच पॅटर्न असायचे, पण आता इतके डिझाईन्स आहेत की आपल्याला वाटतं अरे आपल्याकडे हा खूप ओल्ड फॅशनचा आहे. आता तर छान छान असे ॲव्हेलेबल झालेले आहेत. तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच पितळी किंवा कास्याचा किंवा स्टीलचा घ्या. घेताना ना लाईट वेटेड जग घेतला ना तर पाणी भरल्यानंतर तो जर आपल्याला हँडल करायला इझी जातो. पण जर आपण घेताना जड जग घेतला ना तर तो पाणी भरल्यानंतर ना हातातून लवकरच सटकण्याची शक्यता असते. म्हणून घेताना छोट्या साईजचा आणि कमी म्हणजे लाईट वेटेड जग घ्यायचा. हे पण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, तुम्हालाही अनुभव आलेला असेल. कारण की जास्त पाणी मोठा घेतला, पाणी भरलं ना तर तो इतका जड होतो की आपल्याला रोज हँडल करायला जड जातो. बऱ्यापैकी कप मी इथूनच घेतलेले आहेत आणि चांगली क्वालिटी आहे यांची कपची. एखाद्या वेळेस घासताना आपल्याकडून खाली जरी सिंकमध्ये पडला ना तरी इझिली फुटत नाही इथले कप. ही सगळी ऑफर, या सगळ्या वस्तू बघून मला मोह होणार नाही असं होईल का, पण खूप मोह झाला होता. बऱ्याच वस्तू आवडत होत्या, तरीही मी स्वतःवरती कंट्रोल ठेवला आणि फक्त कुकर दुरुस्ती करून घरी आलेली.
छान वाटलं. जरा अशा वस्तू बघितल्या ना, मन अगदी फ्रेश होऊन जातं. इथल्या कब्बशा पण खूपच छान अशा स्टँडर्ड असतात. सगळ्यात महत्त्वाचं तर ना, इथली भांडी युनिक असतात. ह्या डिझाईन ना जवळपास म्हणजे नाही मिळत बाकीच्यांकडे. हे मी बऱ्याच दिवसापासून ऑब्झर्व केलेलं आहे. तर ना इथली जीही भांडी घेतलेली आहे त्यांची माझी क्वालिटी एकदम चांगली आहे. बऱ्याच जणांना इथली प्राईजही जास्त वाटेल, पण क्वालिटीच्या मानाने ना अगदी म्हणजे प्राईस ठीक वाटते की एकदम बेस्ट क्वालिटीचे इथले भांडे असतात. निश्चिंत होऊन आपण घेऊ शकतो. तुम्हाला या छान छान वस्तू बघून काय वाटलं तेही मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. अशी अजून दुकानं बघायला आवडतील का तेही नक्की सांगा. सूपचे बाऊली अगदी मस्त होते. मला हा मटकी शेप तर फार आवडलेला होता. आणि मिक्सर, ज्युसर यावरती छान ऑफर आहे. नक्कीच या संधीचा फायदा घ्या. ज्यांना भांडी घ्यायची असतील त्यांनी नक्कीच जाऊन बघा. नसतील घ्यायचे तरी एक राऊंड मारायचा, मन फार फ्रेश होऊन जातं. ही बाहुली फार छान होते, पण मला घ्यायचे नव्हते म्हणून मग मी काही घेतले नाही. सिरॅमिकचे आहेत. हे छोटूसं बाऊल पण मला खूप आवडलं होतं. माझ्याकडे असलेले चहा साखरेचे जे डबे आहेत ना, तर ते मुक्ती कंपनीचे छोटे छोटे रेग्युलर डेली यूजचे, तर त्यांच्यावरती ऑफर आहे. हे दुकानाचं नाव आहे दीप अप्लायन्सेस, कॉलेज रोड, श्रद्धा मॉलच्या समोर. नक्कीच ॲड्रेस बघा, बर्गर किंगच्या खाली. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन काहीतरी अजून छान छान घेऊन. चला, बाय बाय.